नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर समितीच्या अध्यक्षपदी जितेंद्र चौगुले यांची फेरनिवड. अर्जुनवाड येथील जैन मंदिर समितीची सन 2024 ते 2029 पर्यंतच्या नूतन कार्यकारिणीला कोल्हापूर विभाग धर्मादाय उपायुक्त कार्यालयाकडून नुकतीच मान्यता देण्यात आली. नवीन कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदी संजय दुधगावे, सचिवपदी अमोल चौगुले, खजिनदारपदी संजय चौगुले अशा नेमणुका करण्यात आल्या. संचालक म्हणून सुरेश चौगुले, विशाल चौगुले, अनिल चौगुले, दर्शन चौगुले, शरद चौगुले, विशाल आकिवाटे, राजेंद्र कागवाडे यांची नावे निश्चित करून निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आला. हिरकणी न्यूजकरिता संपादक राहुल गायकवाड.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.